Shri Vinayak Suzuki Kudal Ganesh Chaturthi निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782. देशावर पर्यावरण बदलाचे फार मोठे संकट असून कोकण किनारपट्टीला सर्वाधिक धोका आहे. त्यामुळे देशात निसर्गाच्या नियमांवर आधारित अर्थव्यवस्था निर्माण करणं आवश्यक असल्याचं माजी केंद्रीय मंत्री Suresh Prabhu यांनी म्हटलंय.
आपल्या देशामध्ये एक खूप मोठं देशामध्ये आणि देशावर एक खूप अतिप्रचंड अशी संकट येण्याची जी सावट आहे ते आहे पर्यावरणातल्या बदलाचं. ह्या गोष्टीची तुम्हाला आठवण असेल, मी जेव्हा पहिल्या लोकसभा निवडणूक उभा होतो तेव्हापासून मी याच्यावर बोलतो आणि तेव्हा पण सांगत होतो की हा संकट आहे देशावरच, पण आपल्या कोकणावर जास्त आहे. कारण तुम्ही सांगितलं ते की पर्यावरणात होणारे बदल ह्याचा दृश्य परिणाम जर कुठे दिसणार असेल तर समुद्राची पातळी वाढण्यावर होणार. आणि ज्या देशाला 7200 7600 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे त्या देशावर ते जास्त गंभीर परिणाम आहे. कोकणावर होणार 700 किलोमीटर म्हणजेच कोकण, महाराष्ट्र आपला लांबीला 700 किलोमीटर लांबीचा समुद्र म्हणजेच कोकण. तर त्यामुळे या संपूर्ण किनारपट्टीवर, कधी पूर्व किनारपट्टी असो देशाची, म्हणजे तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा ही पूर्व किनारपट्टी आहे, किंवा पश्चिम किनारपट्टी असो जिथे महाराष्ट्र येतो, त्या दोन्हीवर आपल्याकडे खूप मोठं संकट आहे. मी 1998 साली देशाचा पर्यावरण मंत्री होतो, देशात अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारनं. त्यावेळेला देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच तुम्ही जो आता प्रश्न सांगितला त्या प्रश्नावर आपल्या देशाची अर्थव्यवस्था एका बाजूला वाढत असताना ज्या पर्यावरणातल्या बदलामुळे जे नुकसान देशाचं होणार आहे ते किती होणार आहे म्हणजे खरं म्हणजे सरकार सांगत नाही, पण आम्ही त्याला एक श्वेतपत्रिका सरकारच्या वतीने पहिल्यांदाच काढली आणि त्या श्वेतपत्रिकेमध्ये मी पर्यावरण मंत्री होतो, नंतर आपले वाजपेयी साहेब पंतप्रधान होते आणि कॅबिनेटने त्या श्वेतपत्रिकेला अप्रुव्हल ती जाहीर केली. त्या श्वेतपत्रिकेमध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं, ते सरकारचा ऑफिशियल नंबर आहे, की त्यावेळेला आपली अर्थव्यवस्था मला काहीतरी 6% वगैरे वाढत होती. तर आम्ही आणखीन, कारण शेवटी सरकार कन्झर्वेटिव्ह सांगतो, आम्ही जो सांगितलं होता की लॉस अडॅप्टेशनचे पैसे किती लागतात पर्यावरणातल्या बदलामुळे, त्याची किंमत जवळजवळ तेवढीच होती. म्हणजे शेवटी एका वेळेला आपण खूप जोरात धावतोय परंतु तिकडे धावल्यासारखीच परिस्थिती आहे, धावतो खूप परंतु त्या स्विंगमध्ये धावतोय अशीच परिस्थिती झाली, कारण एखादा अर्थव्यवस्था वाढते तेवढंच नुकसान आपलं ह्याच्यामुळे होणार आहे. त्यामुळे आपल्याला हा अतिशय गंभीरपणे विषय करण्याचा विषय.
शेतकऱ्यांना आपल्या कोकणाचाच विचार करा, पण देशाचा राहून दे, कोकणाचा विचार. आपल्याकडे अवेळी पाऊस येतो, त्यामुळे लागलेला मोहर पडून जातो. आपल्याकडे थंडी जेव्हा पडायला पाहिजे, आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, तेव्हा मोहर येतो, तर थंडीच पडत नाही, ती पडते कधीतरी उशिरा, त्यामुळे मोहर उशिरा येतो. हे आपल्याकडे येणारे हवामानातले बदल जे आहेत हे कुठेतरी कपोलकल्पित काय कोणीतरी विचार निर्माण केला असेल, प्रत्येक शेतकरी भोगतोय. मच्छीमारांना विचारा, पूर्वी जे मासे मिळायचे त्यात मासे मिळत नाही. आता त्याचं कारण पर्यावरणातले बदल हा एक आहे आणि शिवाय ओव्हर फिशिंग जे करतो तेही आहे. परंतु त्याचं कारण काय, तर शेवटी तेच कारण आहे की एका बाजूला आपण पर्यावरणाला कुठेही फिशिंग हा देखील निसर्गाने निर्माण केलेल्या नियमाप्रमाणे चाललं पाहिजे, त्यालाच आपण कुठेतरी बाधा दिली. म्हणून आज आपल्याकडे निसर्गचे जे नियम आहेत त्यावर आधारित अर्थव्यवस्था तयार केली पाहिजे. तुमचा जो मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, तुम्ही म्हटलं तर मी सांगतो की पावसाचं, परंतु आज निसर्गाच्या नियमावर आधारित अर्थव्यवस्था जर आपण निर्माण केली नाही तर आपल्याला पुढच्या काळामध्ये जगाला तर भोगावंच लागेल, देशाला तर लागेल, पण कोकणाला देखील त्याचे खूप गंभीर परिणाम भोगावे लागतील. आणि म्हणून कारण निसर्गाचे नियम बदलू शकत नाही. आता तुम्ही सांगितलं तसं निवडणुकीमध्ये काही बदल, त्याचे बदल करू शकतो आपण, कायदा करू शकतो, परंतु निसर्गाचे नियम बदलण्याचा कायदा कोण करण्याची क्षमता अजूनपर्यंत तरी मानवाने निर्माण केली आणि होणारही नाही. म्हणून निसर्गाने आपल्याला निर्माण केलं. उद्या मी आईलाच कसं बघतो तो आईला पण आवश्यक करून ते चालणार नाही. त्यामुळे आपल्याला निसर्गाच्या नियमावर आधारित अर्थव्यवस्था कशी करता पाहिजे त्याची देखील आता म्हणजे विचार म्हणून सांगतो, त्याचा देखील त्यासाठी काय केलं पाहिजे, climate proof agriculture, climate proof economy ह्याचं देखील आपल्या सहकार धोरणामध्ये आपण केलेलं, म्हणून त्याचा विचार केला. आता प्रश्न असा आहे, तुम्ही सांगितलं तो आणखीन एक महत्वाचा, पूर्व किनारपट्टी आणि पश्चिम. आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपण पश्चिम किनारपट्टीवर आहोत, की त्या वादळ बिदळ येतात तिकडे ओरिसाला यायची, तिकडे यायची, त्या आंध्रमध्ये यायची, आणि त्याचं काय जे नुकसान व्हायचं त्यामुळे तिकडचं आपला काय संबंध नाही. परंतु तुम्ही म्हणालात ते अगदी योग्य आहे, त्याला मान्सून म्हणतो. की ज्या पावसामुळे आपल्याकडे सगळा जून ते सप्टेंबरमध्ये मोठा पाऊस, खास करून पश्चिम किनारपट्टी, पूर्व किनारपट्टीवर म्हणजे तामिळनाडू वगैरे त्या भागात हा परतीचा पाऊस येतो, म्हणजे ऑक्टोबरपासून तिकडे सुरू होतो, इथून जेव्हा परत होतो तिकडे जातो. तर हे पावसाचं जे गणित आहे हे गणित पश्चिम आणि पूर्व किनारपट्टी असं चालणार नाही. एकच आहे, तर निसर्गात एक आहे, तर तिथून मान्सूनचे जी ताकद असते ती तिथून तयार होते. ते आपण म्हणतो पूर्वी केरळामधून मान्सून आला की आपल्याकडे 7 दिवसांनी येतो. केरळामध्ये कुठे येतो? अंदमान निकोबारमध्ये. अंदमान निकोबारमध्ये पाऊस कुठून येतो? हा कुठून तरी येतो ना, अंदमान निकोबारमध्ये पाऊस येतो तो कुठच्या तरी या पूर्व किनारपट्टी पश्चिम किनारपट्टी इथूनच येतो. तुम्हाला उदाहरण सांगतो, प्रचंड मोठ्या प्रमाणावर आता हा सीझन आहे की काही झालं तरी त्याला टायफून म्हणतात, त्याला सायक्लोन म्हणतात, अति वाईट परिस्थिती असते. मग ते किनारपट्टीवर आदळतात, मग ते फ्लोरिडा असो, नॉर्थ कॅरोलिना असो, तिकडे येतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल की अमेरिकेच्या किनारपट्टीवर आदळणारी अति विध्वंसक अशी वादळं याची निर्मिती तिथून 1000, 2000, 10,000 किलोमीटर लांब होते. पण समुद्र एकच आहे आणि समुद्रातून वादळाची निर्मिती होते. ती वादळाची निर्मिती झाली की मग जेवढी उष्णता असेल त्याप्रमाणे ते वादळ आणखीन जोरात पुढे पुढे जायला लागतं. आणि जसं आपण भांग घेतो, पहिले भांग घेतल्यानंतर जर आणि ते गरम गोड काहीतरी खाल्लं की भांग आणखीन वाढतं. तसं ते त्याच्या मागे जाताना वादळ सुरू झालं तर वादळ आणखीन एक प्रचंड ताकद मिळते त्या उष्णतेमुळे मिळते. आणि ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो जे क्लायमेट चेंजमुळे झाले तर ते आणखीन वाढतं. त्यामुळे तुम्ही म्हणाल त्यामुळे पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी हे एकच आहे. त्याचं नाव आपण दिलं पूर्व आणि पश्चिम, कारण शेवटी निसर्गात एकच भाग आहे. त्यामुळे आपल्याला दुहेरी संकट आहे, कारण आपण या दोघांच्या पैशामध्ये मध्येच भारताचा संपूर्ण भूभाग जो आहे पूर्व आणि पश्चिम किनारपट्टी किंवा हिमालयातून, हिमालय जो तिथे काय दोन्हीकडे समुद्र किनारा नसलेला लँडलॉक भाग जो आहे भारताचा, उत्तर भारत आहे, तिथे आपला बहुतांश भाग हा हिमालयाच्या येणाऱ्या पाण्यावर अवलंबून आहे. गंगा म्हणा, ब्रह्मपुत्रा म्हणा, या सगळ्या नद्या ज्या आहेत मोठ्या, ह्या हिमालयातून उगम पावतात. आणि हिमालय देखील या क्लायमेट चेंजमुळे वल्नरेबल आहे, त्याची परिस्थिती गंभीर आहे. त्यामुळे आज आपल्याकडे सर्व बाजूनी संकट येण्याची क्षमता, संकट येण्याची शक्यता आहे. आणि त्यावर आपण मात करण्यासाठी आजपासून उपाययोजना केली पाहिजे. तर तहान लागल्यानंतर विहीर खणा म्हणून माझ्या आजी नेहमी सांगायची की रात्रीचा माकड की रात्री घर बांधतात, पण दिवसभर ते फिरत असतं, उंदरत असतं इकडे तिकडे तिकडे तिकडे, पण रात्री माकड म्हणतं घर बांधे उद्या, आणि परत दुसरे फिरायला लागतात, विसरायला लागतात. पण आपण न विसरता या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.